शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी आता आकाश आणि भूमी फिरायला गेलेत म्हणून आई योगेश्वरीचे आता आभार मानत असते आणि आई योगेश्वरीला सांगत असते, काहीही झालं तरी माझ्या मुलांना या सगळ्यामध्ये तू व्यवस्थितपणे सुखरूप घरी आण आणि व्यवस्थितपणे सुखरूप घरी आणून त्यांना आता लवकरात लवकर बाळाची चाहूल लागू दे. हे सगळं करत असताना इकडे आता भूमी आणि आकाश या दोघांना सुद्धा संकटाची काहीतरी चाहूल लागलेली असते. त्याच वेळेला भूमी आकाशच्या गळ्यामध्ये आता एक धागा बांधते आई योगेश्वरीच्या नावाचा आणि भूमी सांगायला लागते, काहीही काळजी करू नकोस आकाश, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आई योगेश्वरी सगळं ठीक करणार आहे, आपल्या बाबतीत सगळंच पॉझिटिव्ह होईल असं म्हणत इकडे आता भूमी आकाशच्या गळ्यात दोरा बांधते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना इकडे अचानकपणे आजीच्या हातामधून आजीच्या हातामधून ज्या वेळेला धागा निसटतो आणि धागा निसटल्यामुळे मग आता आजीला खूप टेन्शन येतं, कारण कारण या सगळ्यामध्ये आता काहीतरी अपशकून तिला खूपच टेन्शन येतं आणि आजी विचार करायला लागते, काय करू म्हणजे आता जर का हा धागा अशा पद्धतीने तुटलाय म्हणजे आई योगेश्वरीने काही संकेत दिलाय का, काहीतरी अघटित होणार आहे का? आता आजीला खूपच टेन्शन येतं आणि त्यानंतर मग आजी रडायला लागते. तोपर्यंत भूमी आणि आकाश या दोघांनाही आता चाहूल लागलेली असते की आपल्यावरती कोणतं तरी संकट येते, कुणीतरी आपला पाठलाग करत आहे. मग आकाश एका बाजूला गाडी घेतो आणि आता तो त्या माणसांना आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करायला लागतो. पण त्याच वेळेला ती माणसं आता आकाश आणि भूमी यांच्यावरती अटॅक करण्याच्या मोडमध्ये असतात आणि त्याच वेळेला आकाश सावध असतो आणि गाडी एका बाजूला घेतो. इकडे रागिणीचा डाव फसलेला असतो, त्यामुळे रागिणीला टेन्शन येतं. आता कसं काय करायचं अभिजित, काय करायचं जेणेकरून आपण या सगळ्यामध्ये आता वाचू किंवा आता आपण या सगळ्यामध्ये आकाश भूमीला सहज देऊ शकत नाही आहोत. यावरती अभिजित सांगायला लागतो, आई तुला जर का खऱ्या अर्थाने भूमीचं नक्की काय रिपोर्टचं सत्य आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तू या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांची भेट घे. यावरती रागिणी म्हणते, मला नाही वाटत ती डॉक्टर खरं खरं काही सांगेल, कारण ती डॉक्टर मला बिकाऊ नाही वाटत. यावरती अभिजित म्हणतो, एकदा ट्राय करण्यासाठी काय हरकत आहे असं म्हटल्यावरती मग आता रागिणी त्या डॉक्टरांची जाऊन भेट घेते. रागिणी डॉक्टरांना खूप सारे पैसे देते आणि ती सांगते, खरं सांगू का तर भूमीने तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सांगितले ना की आकाशला काही गोष्टी सांगू नका, पण तुम्ही हे करून तिच्या जीवाशी खेळ करत आहात. म्हणजे तुम्हाला समजत नाहीये की भूमीची तब्येत जर नंतर डाऊन झाली तर तुमच्यावरती सगळं येईल, कारण तुम्ही आकाशपासून सत्य लपवून ठेवलेलं आहे. त्यामुळे जे काही सत्य आहे ते सत्य तुम्ही आता मला सांगून टाका. यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, मला सगळं समजलेलं आहे, तुम्ही आकाश आणि भूमी यांच्या वाईटावरती आहात. यावरती रागिणी म्हणते, हे बघा, मी त्यांच्या वाईटावरती नाही आहे, पण मला भूमीची काळजी वाटते. येणारा आकाशचा तो वारस आहे ना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही जर का मला ही गोष्ट सांगितली नाहीत तर या गोष्टीचा उगाचच आता इश्यू होईल आणि तुम्ही या सगळ्यामध्ये अडकाल. असं म्हटल्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, मी बघेन काय करायचं ते. असं म्हणत डॉक्टर रागिणीला भीक घालत नाहीत. पण त्याच वेळेला डॉक्टर विचार करतात, ही जर का बाई उलटी फिरली आणि हिने या सगळ्यामध्ये जर का मला अडकवण्याचा प्रयत्न केला तर मात्र आता खूप प्रॉब्लेमॅटिक होऊ शकते. मग आता डॉक्टर आकाशला बोलवत मग आकाशला बोलवल्यावरती डॉक्टर आकाशला सांगतात, हे बघा, भूमी मॅडमनी मला काही गोष्टी तुम्हाला सांगायला नाही सांगितल्यात. म्हणजे खऱ्या अर्थाने भूमी मॅडम खूप वीक आहेत. हे बाळ कन्सिव्ह करायला भूमी मॅडम वीक आहेत आणि त्याच वेळेला जर का त्यांनी या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे आराम नाही केला किंवा व्यवस्थितपणे प्रॉपर ट्रीटमेंट नाही घेतली तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो आणि या सगळ्यामध्ये त्या पूर्णपणे अडकू शकतात. हे जर का तुम्हाला आता पाहायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर भूमी मॅडमना या सगळ्यामध्ये आता तुम्ही हे काळजी घ्या. आकाश सांगतो, ठीक आहे, काय जे रिपोर्ट आहेत ते तुम्ही मला सांगा. यावरती इकडे आता सांगायला लागते डॉक्टर की मला असं वाटते हे बाळ ॲबॉर्ट करायला पाहिजे. यावरती आकाश म्हणतो, दुसरा काहीच उपाय नाही आहे. डॉक्टर म्हणतात, जर त्यांनी पूर्णपणे बेड रेस्ट घेतली तर कदाचित या सगळ्यामध्ये हे व्यवस्थितपणे होऊ शकतं. आकाश सांगतो, भूमीसाठी आणि माझ्यासाठी हे बाळ महत्त्वाचं आहे, पण भूमी या सगळ्याला तयार होणार नाही आहे. यावरती मग आता इकडे डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, आपण या सगळ्यामध्ये एका वेगळ्या डॉ डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊया किंवा वेगळ्या डॉक्टरला अपॉइंट करूया, जेणेकरून तुम्हाला समजेल की खऱ्या अर्थाने भूमी आता हे बाळ कन्सिव्ह करण्यासाठी योग्य आहे किंवा तिला या सगळ्यामध्ये हे जमेल का. आकाश म्हणतो, ठीक आहे डॉक्टर. मग मोठ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली जाते, भूमीचं पुन्हा एकदा चेकअप केलं जातं आणि मग भूमी या सगळ्यासाठी पूर्णपणे बेड रेस्ट घेतली तर ती सक्षम होऊ शकते असं डॉक्टर सांगतात. इकडे आकाश आता डॉक्टरांचा फोन येतो की तुम्ही हे बाळ कन्सिव्ह करू शकता. आकाश सांगतो, भूमी, तू मला वचन दिलं होतंस की काहीही झालं तरी आपल्या बाळाला तू काहीही होऊ देणार नाहीयेस, मग आत्ता आत्ता तू अशी बेजबाबदारपणे वागत आहेस, ही गोष्ट योग्य आहे का? भूमी सांगते, नाही सॉरी आकाश, पण माझ्यासाठी मला तू माहिती होतं की तुझ्यासाठी हे बाळ किती इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये हे केलं. यावरती आकाश सांगतो, हे बघ भूमी, बा डॉक्टरांनी खरं तर हे बाळाचं अबॉर्ट करायला सांगितलेलं आहे, पण मला माहिती आहे की तुझ्यासाठी माझ्यासाठी या बाळाची किती महत्त्व आहे आणि म्हणून मी डॉक्टरांना तुझी तपासणी करायला सांगितले आणि त्याच्यामध्ये तू जर का बेड रेस्ट घेतलीस तर या सगळ्यामध्ये तुझं बाळ कन्सिव्ह होऊ शकतं, बाळ व्यवस्थित जगात येऊ शकतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक नसून दोन बाळ आहेत, त्यासाठी तुला खूप काळजी घेणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, ठीक आहे आकाश, मी माझी माझी काळजी घेईन. त्यानंतर मानसी सांगते, भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी ताईला बेडवरून उठून सुद्धा देणार नाही. यावरती आजी सांगायला लागते, हो आकाश, तू काहीही काळजी करू नकोस, मी पूर्णपणे आता बेडवरून तिला खाली उतरू देणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिची पूर्णपणे काळजी घेतली जाईल. फायनली आता तोडगा निघाला असतो. रागिणीला आता पौर्णिमा ही गोष्ट सांगते. रागिणीला ही गोष्ट सांगितल्यावरती पौर्णिमा तिला सांगायला लागते, आता न खऱ्या अर्थाने काहीही झालं तरीसुद्धा आता खऱ्या अर्थाने इकडे भूमी व्यवस्थित आहे. तुम्ही तुमचा डाव पूर्णपणे फेल झालेला आहे. काहीही गोष्टी तुम्ही करू शकत नाही आहे, कारण भूमीचं बाळ या जगात येणार आहे आणि त्यासाठी त्यासाठी भूमीला डॉक्टरांनी परवानगी दिली. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता रागिणी चिडते आणि हे कसं शक्य आहे? डॉक्टर तर तुला म्हणजे तुझ्या आईने तर सांगितलं होतं ना की भूमीचं बाळ आणि भूमी सुखरूप नाही आहे, मग आत्ता कशी काय भूमी सुखरूप? यावरती इकडे आता पौर्णिमा सांगायला लागते, मला नाही माहिती काय गोष्टी आहेत ते, पण आत्ता डॉक्टरांनी सांगितलंय की बाळ व्यवस्थितपणे आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी चिडते आणि रागिणी विचार करते, नाही आता ह्या भूमीचं बाळ जगात येईपर्यंत ही काही घराच्या बाहेर पडणार नाही आहे. एकदा का बाळ जगात आलं ना की आपण हे बाळ पळवायचं. ती लगेचच फोन करते नीलांबरीला. नीलांबरीला फोन करून ती आता सांगायला लागते, नीलांबरी ताई झोपलात की आहात शुद्धीवरती? नीलांबरी म्हणते, तुम्ही असं बोलून मला या सगळ्यामध्ये उगाचच अडकवू नका, मी काय झोपले, मी कशी झोपणार? यावरती आता रागिणी सांगायला लागते, हे बघा तुम्ही लवकरात लवकर एक काम करायचं, भूमीची काळजी घ्यायला भूमीच्या घरी जायचं. यावरती नीलांबरी म्हणते, मला त्या घरात प्रवेशच होणार नाहीये, कारण किती काही झालं तरी आकाशने मला साधी चोर रोटी भरू दिली नाही. त्यावर रागिणी सांगते, हीच तुमची कसोटी आहे, जर का तुम्ही या सगळ्यामध्ये यशस्वी ठरलात तर तुम्हाला जितके पैसे हवे आहेत ना तितके पैसे मी देईन. तर त्यावर ती नीलांबरी सांगायला लागते, पैसे कुठून देणार? रागिणी म्हणते, अहो तेच तर सांगते, भूमीचं बाळ या जगात जर का आलं तर मात्र तुम्हाला काहीही मिळणार नाही, आणि म्हणून जर तुम्हाला पैसा प्रॉपर्टी हवी असेल तर तुम्हाला भूमीचं बाळ या जगात येऊ द्यायला नको आहे. त्यासाठी तुम्ही विश्वास जिंकणं महत्त्वाचं आहे. त्यांच्याच घरात राहा, त्यांचाच विश्वास जिंका आणि त्यांचाच विश्वास जिंकून त्यांचा घात करा, हेच तुमच्यासाठी आत्ता सध्या महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावर ती रागिणी सांगते, लवकरात लवकर कामाला. नीलांबरी आता इकडे घरी राहायला आली असते. नीलांबरी सांगते, हे बघ पुन्हा, मला न काहीही झालं तरी तुझ्या विरोधात भांडण करायला लागेल आणि भूमीचा विश्वास संपादन करायला लागेल, जेणेकरून ज्या वेळेला भूमीला बाळ होईल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला तिला या सगळ्यामध्ये अडकवता येईल आणि रागिणीचे पैसे घेता येईल. पौर्णिमा म्हणते, बघ त्या आईंचं मला काही माहीत नाही आहे, त्या तुला कशा ट्रीट करतात, काय करतात याबद्दल तू आता जाणून घे. त्यावरती निलांबरी म्हणते काळजी करू नकोस, मी बघते काय करायचं ते. निलांबरी विश्वास संपादन करण्यासाठी घरी राहते, पण इकडे आजी आणि आता मानसी ह्या दोघं जण भूमीची सर्वतोपरी काळजी घेत असतात. जसे जसे दिवस भरतात भूमीचे आता भूमीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत. आता भूमीला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं त्यावेळेला भूमीला आतमध्ये नेण्यात येतं आणि आता डॉक्टर तिकडे येतात. डॉक्टर भूमीवरती उपचार सुरू करतात आणि भूमीवरती उपचार सुरू केल्यावरती आता इकडे भूमीला ट्विन्स होतात. भूमीला दोन जुळी मुलं झालेली असतात. या सगळ्यामध्ये दोन जुळ्या मुलांच्या मध्ये आता ते डॉक्टर बिकाऊ असतात. रागिणी त्या डॉक्टरांना आपल्या बाजूने खरेदी करते आणि त्यातल्या एका मुलाला आपल्याकडे घेते. आता इकडे ज्या डॉक्टरांकडे ऑलरेडी भूमीची ट्रीटमेंट चालू असते त्या डॉक्टरांना यातलं काहीही माहीत नसतं आणि त्यामुळे भूमीचं एक बाळ सुखरूप असल्यामुळे ते आकाशला सांग तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घ्या. पण त्याच वेळेला रागिणी एक बाळ घेऊन पळालेली असते. आता रागिणी बाळ घेऊन पळाले हे आकाश भूमीला माहीत नसतं, दुसरं बाळ मात्र सुखरूप असतं. तर या सगळ्यामध्ये मालिका एका वेगळ्या टर्निंग पॉईंटवरती येणार आहे. रागिणीकडे एक भूमीचं बाळ आणि एक भा बाळ भूमीकडे. आता नक्की या सगळ्यामध्ये मालिका काय टर्न ट्विस्ट घेणार पाहणं रंजक ठरणार.